आत्मवंदन सगळ्यांना. आपल्याला आता वोर्टेक्स वॉटर करायचं आहे पहिल्यांदा आणि मग आपण विशुद्धी चक्र सुरू करणार आहे ध्यान.
आवाज खूप कमी येतोय तुमचा.
एक मिनिट. आपल्याला वोर्टेक्स वॉटर करून घ्यायचं आहे आधी. सगळ्यांनी पाणी आणि चमचा घेऊन बसायचं आहे. क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. जसे जसे अफर्मेशन सांगत जाईल तसं तसं ते फील करून आपल्याला त्या पाण्यामध्ये स्पायरल तयार करायचं आहे. तर सगळ्यांनी पाणी घेऊन बसायचं आहे. हे अमृतमय जला, तुझे खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी निरोगी, निरामय, नित्यानंद जीवन जगत आहे. हे अमृतमय जला, तू नेहमी मला हायर एनर्जीमध्ये ठेवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, तू मला सामूहिक चेतना पेरण्यासाठी उच्च लेवलची एनर्जी पुरवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, तुझ्यामुळे मी शांतीचा आणि सुखावह जीवनाच्या गारव्यात राहत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, जे जे घडत आहे ते ते माझ्यासाठी व आपल्या सर्वांसाठी चांगलेच घडत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, सर्व सृष्टी आणि चराचरात सुखशांती नांदत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, माझे संपूर्ण शरीर तू शांत आणि शीतल करत आहेस, सर्व माझ्या चक्रा बॅलेन्स करत आहेस, ऍक्टिव्हेट करत आहेस, त्याला एनर्जाईज करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप आभार. हे अमृतमय जला, माझ्या शरीरातील लाईट पोषण तू वाढवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, माझे आपल्या सर्वांचे डीएनए योग्य पद्धतीनं बॅलेन्स आणि ऍक्टिव्हेट झालेले आहेत आणि त्यासाठी तू आम्हाला मदत करत आहेस, केली आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, माझ्या शरीराचे aura सात लेयर्स पूर्णपणे स्वच्छ, हील आणि समृद्ध झाले आहेत आणि तू ते करण्यासाठी मला मदत करत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, तू माझी, आमची सर्वांची चेतना सु-, सुंदर पद्धतीने समाधानकारक वेगाने वाढवत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
हे अमृतमय जला, माझे आमचे सर्वांचे सुर सुरक्षा कवच तू अधिक अधिक सदृढ करत आहेस आणि केलेले आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप आभार. हे अमृतमय जला, जे काही घडत आहे आजूबाजूला ते सगळे आमच्या सर्वांसाठी चांगलेच घडत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, आपल्या सर्वांच्या आणि माझ्या शरीराला आवश्यक आहे ते तू मुबलक आणि योग्य प्रमाणात मिळवून देत आहेस, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, माझी किंवा आमच्या सर्वांची जी काही सर्व प्रकारची संपत्ती आहे, समृद्धी आहे, ती सर्व योग्य पद्धतीनं सुरक्षित आहे. ती हवी तेव्हा हव्या त्या रूपाने आम्हा सगळ्यांना फायदेशीर ठरत आहे आणि ठरणार आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. हे अमृतमय जला, जे काही ग्रहण, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण होत आहे, यामुळे माझ्या आणि आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये ज्या काही सकारात्मक गोष्टी घडल्या आहेत आणि घडणार आहेत आणि त्या वृद्धिंगत केल्या जाणार आहेत, त्यासाठी तुझे खूप खूप आभार. हे अमृतमय जला, येणाऱ्या सूर्यग्रहणाने सर्व काही चांगल्या गोष्टीच जीवनात आकर्षित केल्या जाणार आहेत, त्यासाठी तू आम्हाला मदत करणार आहेस, त्यासाठी तुझे खूप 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 धन्यवाद. हे अमृतमय जला, जी काही सर्वांना आम्हाला तू संपत्ती दिली आहेस ती योग्य प्रकारे आणि चांगल्या मार्गानेच दिली आहेस आणि त्याच्यात भरभराट होत आहे, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. अजून आपल्याला सगळ्यांना किंवा तुम्हाला तुमच्या वैयक्तिक लेवलला ज्या काही अफर्मेशन्स द्यायच्या असतील त्या तुम्ही देऊ शकता आणि भोवरा असलेलं हे पाणी पिऊन घ्यायचंय.
धन्यवाद अमृता मॅडम.
धन्यवाद.
तर अ, काल प्रश्न विचारला होता की कोण किती वाजता उठलं, कारण आपल्याला ध्यान केल्यानंतर आपण झोप घ्या म्हणतो. काल सुद्धा ओंकार ध्यान झाल्यावर खरं मला अजिबात पुढं बोलवतच नव्हतं. असं वाटत होतं तुम्ही त्याच स्थितीत राहणं अगदी गरजेचं आहे, ध्यान कंटिन्यू करणं गरजेचं आहे. तर अ, बरेच जण तुम्ही लगेच जागृत होता. जागृत म्हणजे झो झोपेतनं ध्यानातून, आणि जी काही संधी मिळाली, अमूल्य संधी, की तसेच बसून राहायचं, ध्यान लागण्याची ती टिकवली पाहिजे, त्याचा जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. त्यामुळे मी एक सवय लावली आहे की ध्याना ध्यान सोडतच नाही मी. मला ध्यान सोडायलाच आवडत नाही.
ध्यान हे जेवढ्या वेळ कंटिन्यू झालं पाहिजे तेवढ्या वेळ केलं पाहिजे. खरं तर तुम्ही सगळ्यांनी स्वतःहून ध्यान केलं पाहिजे ना एकतरी. आता आज ग्रुपवर प्रश्न असा आहे की कोण कोण स्वतःच ध्यानही करत आहे विना म्युझिक, म्युझिक न लावता, गायडेड नाही, फक्त शांत ध्यान बसून श्वासावर लक्ष ठेवून बसायचंय. हे कोण किती वेळ करतंय हे मला सांगायचं आहे. मी तुम्हाला सांगितलंय, एक ग्रुप ध्यान मस्ट आहे, एक स्वतःच ध्यान, सायलंट ध्यान, नुसतं बसायचंय, काही नाही करायचंय त्यात, श्वासावर लक्ष ठेवायचंय फक्त. तर हे करायचं आहे. हे कोण कोण करतं, किती वेळ करतं, ऑनेस्टली प्रामाणिकपणे लिहायचंय. तर <clears throat> हे गरजेचं असतं, म्हणून मग ध्यान सोडायला मला आवडत नाही की तुम्ही ध्यान कंटिन्यू करणं एक पाच मिनिटं, दहा मिनिटं आणि झोपून जाणं हे फार महत्वाचं आहे. तर काल प्रश्न विचारला तर कोण किती वाजता उठलं, कारण मला नऊ वाजता पहिली जाग आली, मी जे झोपले ध्यानानंतर ते. तर हा, आपलं ध्यान झाल्यावर परत मी केलं अर्धा तास ध्यान आणि मग झोपलेली आहे. लगेच मी कंटिन्युअस करते कारण थोडंसं गरजेचं आहे आपलं आपण बसणं. तर सहज विचारलं मी, म्हटलं बघू कोणाला काय काय होतंय. तर त्याच्यावर मला सांगायचं आहे असं का होत आहे. तर पहिली गोष्ट की आता मायाजाळ तुटणारी ऊर्जा येत आहे. आपण बघितलं चंद्रग्रहण झालं. चंद्र हा मनाचा कारक आहे. तर मनाच्या शुद्धीची ऊर्जा येऊन गेली. आपण कितपत मन शुद्ध केलं. आणि आता जे आहे उद्या चंद्रग्रहण, सूर्यग्रहण. सूर्य कसला आपला पिता आहे, चंद्रमाता तर सूर्य पिता. आणि हा आत्म्याचा कारक आहे, सूर्य हा आत्म्याचा कारक आहे. तर आता आत्म्याला धुणारी येणार ऊर्जा उद्यापासून सुरू होईल, जास्त असणार आहे ऊर्जा खूप. तर आपण आत्म्याला धुतोय का? आपल्या आत्म्यावर काय काय कोरून आलेलं आपण कित्येक जन्म काढलेले आहेत, मनुष्य जन्म, त्याच्या आधीचे जन्म कुठले असतील, काय असतील, सगळं या आत्म्यावर स्टोअर झालेलं आहे, डीएनए वर स्टोअर झालेलं आहे. तर हे धुतोय का आपण? कारण आपला आता डीएनए बदलणार आहे. तुम्हाला माहिती आहे का डीएनए स्टोरेज चाललेलं आहे सगळ्या ठिकाणी. बरेच डीएनए प्राण्यांचे, पशु पक्ष्यांचे डीएनए हे स्टोअर करतायत, काढून घेतायत. मला माहिती नाहीये पर्पज काय, अमृता मॅडम तुम्हाला माहिती असेल तर सांगू शकता. पण हे चालू झालंय, पेपरमध्ये बातम्या येत आहेत. तुम्हाला काही कल्पना आहे का अमृता मॅडम?
हा मॅडम, म्हणजे अ, आता हे अध्यात्माशी कनेक्ट केल्यावर कळतंय, कारण मी जसं म्हटलं ना, माझा जॉब मी कोविडच्या वेळी दुसरीकडे इंटरव्ह्यू दिला होता आणि मग तिसरीकडं माझं झालं, दुसऱ्या कंपनीत झालं.
हा.
तर त्याच्या आधी जो इंटरव्ह्यू दिला होता ती कंपनी तीच होती की अ, पक्ष्यांची.
नाही नाही, रेकॉर्डिंग चालू आहे. बोलायचं असेल तर बोला, नाही तर मग नंतर बोला, नाही तर पॉज करा रेकॉर्डिंग.
हा. हा, एक मिनिट.
आणि शंभरच्या वर जॉईन आहे तर निम्मे सुद्धा लोक येत नाहीत ध्यानाला. तर अ, याच्यामध्ये मॅडमनी सांगितलं, खूप छान अ, माहिती कळाली. तर अ, या गोष्टी आता त्यांनी काय सांगितलं की पक्ष्यांचे आणि मी प्राण्यांचंही सांगितलेलं आहे. तर यांच्याकडे सिक्स सेन्स ॲबिलिटी आहे, सिक्स सेन्स. आणि तुम्हाला सांगू का, आपण जे व्हिज्युअलायझेशन करतोय ना, पाच आपले सेन्स ऑर्गन्स वापरून, पाच सेन्स ऑर्गन्स हे काय आहेत, ब्रह्मांडात आपण सोडतो ना, बघतो ब्रह्मांडाची दारा, ब्रह्मांडाची दारं असल्यासारखे आपण वापरतो ना. डोळे शरीराबाहेरचं बघतो, कान शरीराबाहेरचं ऐकतो, नाक शरीराबाहेरचा सुगंध घेतो. आता ध्यानातून सुद्धा सुगंध येतात, शरीराबाहेरचे आपण स्मेल घेतो, जीभ शरीराबाहेरच्या अन्नाची चव करतो, आणि स्किन शरीराबाहेर हे जे स्थूल शरीर आहे त्याच्या बाहेरच्या संवेदना आपण घेतो. जे काही बाहेर आहे, वारा आला स्किनला लागतो, थंडी वाजते, उष्णता वाढली, स्किन सेन्स करते. तर हे सेन्स ऑर्गन्स जेव्हा आपण वापरतो ना, व्हिज्युअलायझेशन टेक्निक ज्या वेळेला आपण करतो ना, त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला आपला सिक्स्थ सेन्स ऍक्टिव्हेट होतो, लक्षात घ्या. म्हणजे हे जे टेक्निक आपण वापरतो त्याचं थोडं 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 तुम्हाला सांगत आली, पण खूप डीप रहस्य आहेत. आणि सिक्स सेन्स ऍक्टिव्हेट होतो म्हणजेच हे जे संशोधन करायला लागलेत, डीएनए घ्यायला लागलेत, आणि त्यांचं प्राण्यांवरचं आणि पक्ष्यांवरचं जे काही ॲबिलिटीज आहेत मानवापेक्षा जास्त, त्या कॅप्चर करायला चाललंय, काय आहे आपल्यात, कशा येतील, ते आपण ऑलरेडी करतोय, लक्षात घ्या. अजून एवढंच काय, तर तुम्हाला आता इथे मॅडम बोलल्यामुळे बरं झालं, मला पण तुम्हाला सांगायला आठवण झाली की जे प्राणी, पशु, पक्षी यांचे ॲबिलिटीज जे आहेत आपण बघतो, कुत्र्याची क्षमता, मांजराची क्षमता आपण बघितलं, मांजर काय करतं, कुत्रा काय करतं. मनुष्य जन्म यायच्या आधी आपले जे हे जे मित्र आहेत आपल्या घरात राहणारे, तर ते आपल्या मानवाच्या जन्माच्या आधीचे असतात. पुढचा जन्म त्यांचा मानवाचा येणार असतो, पण आपलं आणि त्यांचं नातं काही वेगळ्या लेव्हलनी असतं. कुत्रा काय करतो, इव्हन मासे काय करतात घरातले, फिश पॉन्ड, डॉल्फिन, आपलं हे अं, काय बरं, तो जो गोल्डन मासा असतो तो.
मासे सुद्धा घरात का ठेवतात लोक? तर ह्यांचे जे तरंगज असतात, व्हायब्रेशन्स असतात, ते आपल्याशी बॉन्डिंग करतात. जसं आपला aura सिक्स फूट आहे. आणि हे जे निसर्गातल्या गोष्टी आहेत, झाडं आहेत, झाडांची एक क्षमता खूप हायर लेव्हलच्या आहेत. आपल्याला वाटतं एकमेकांशी झाडं बोलत नाहीत, बोलतात. झाडं सुद्धा बोलतात. झाडांमध्ये सुद्धा खूप वेगळ्या क्षमता आहेत. एखादी फांदी आपण कापली, एखादं पान जर आपण कापलं आणि जर फोटो घेतले त्याचे auraचे, तर ते पान लगेचच तिथे डेव्हलप झालेलं दिसतं फोटोमध्ये. पान तोडलेलं असतं ते लगेचच तो झाड ऍक्सेप्ट करत नाही. बरेच काही काही अशा कपॅसिटीज आहेत. आणि आपण जे शिबिरात केलं ना आपल्या पिरॅमिडच्या, या सगळ्या गोष्टी आपणही कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, लक्षात घ्या. ऊर्जा लेव्हलवर जे काही तिथे झालं, आंब्याच्या झाडाखाली बसून म्हणा किंवा आपले जे नक्षत्र झाडं आहेत, दिसायला फार सोपं वाटतं की ॲस्ट्रॉलॉजिकल माझं जे नक्षत्राचं झाड आहे त्या नक्षत्राच्या झाडाला मी लावतीये, पाणी घालतीये, खत घालतीये, काही आपण आळे केले, दिसायला सोपं वाटतं तुम्हाला आणि ऐकायला ते ॲस्ट्रॉलॉजिकल तेवढा संबंध मी सांगितला, पण ह्याचा जो काही रहस्य आहे ते आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे त्या ज्या झाडाच्या कॅपॅसिटीज आहेत आपल्या आपल्या नक्षत्राच्या झाडाच्या, तर या आपल्याशी ट्यूनअप झालेल्या असतात. आपलं त्यांचं नातं असतं, लक्षात घ्या. म्हणजे जसं आपले वंशज आहेत, पूर्वज आहेत, आपले आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, यांच्याशी कशी आपली बांधिलकी आहे. म्हणजे ते मेलेत, दुसऱ्या जन्मात जगत आहेत, तरी सुद्धा तिथलं जे काही त्यांचं सुरू असतं ते आपल्याशी निगडीत असतं. आपल्याला एक पाच दहा टक्के कारणीभूत होतं सगळं. त्यामुळे तर आई वडिलांचे आत्मे शांत ठेवा असं आपण आपल्या धर्मात, आपल्या कल्चरमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यांचे परिणाम फार होतात. जे काही सोडून गेलेत पित्र, पितृदोष लागतो. कितीतरी पितृदोषासाठी काय काय सांगितलेलं आहे आपल्याला. का तर हे सगळे बांधून ठेवलेत आपले व्हायब्रेशन त्यांच्याशी. परिणाम सतत करत राहतात, आपल्या डीएनएच्या लेव्हलवर परिणाम करत असतात. तसंच हे जे झाड आहे ना आपलं नक्षत्र झाड, आपला प्राणी पण असतो बघा. म्हणजे चायनीज ॲस्ट्रॉलॉजी जर कोणी शिकलेलं असेल, आपले कुवा नंबर आहेत, आपले ॲनिमल नंबर आहेत. इव्हन आपल्या पत्रिकेत सुद्धा आपलं कुठला हे आहे, आपण कुठल्या योनीत होतो, त्या योन्या आहेत त्या बघा जरा उघडून, मी तुम्हाला सांगते. तर आपण ज्या योनीत आलो त्याचंही आपलं नातं आहे जवळचं. आणि आपलं सगळं जे काही पूर्वजन्माचं होतं त्या या प्राण्यांमधून आपल्याला जास्तीत जास्त व्हायब्रेशन्स मिळतात. म्हणून मग ते प्राणी आपण बघून त्या प्राण्यांबरोबर संवाद साधले पाहिजेत, जे आम्ही झाडांबरोबर तिथे केले. तर नक्षत्र झाडाबरोबर जे काही संवाद केले त्यातून का लगेच लोकांना खूप छान आले व्हायब्रेशन्स, ऊर्जा वाढली पाच मिनिटात हे केल्यानंतर हाताची.
का होतं हे? तर हे सगळं त्याच जन्मी, मागच्या जन्मी नातं जे आहे ते भरपूर नक्षत्र झाडाशी, प्राण्यांशी या आपले आहे. आणि ह्यांचे जे सिक्स सेन्स आहेत ना, आता जे प्रयोग चाललेत ते सगळे आपण कॅप्चर करू लागतो हळूहळू, यांच्याशी जर कम्युनिकेशन सुरू केलं तर. म्हणून तिथे निसर्गात राहणं, पक्ष्यांबरोबर काढणं, अ, झाडांबरोबर राहणं, संवाद साधणं, इवन झाडांना मिठी मारायला लावली आहे मी सगळ्यांना. आणि ज्यांनी माझं ऐकलंय, मिठ्या मारल्या, त्यांनी अनुभव सगळे घेतलेत काय काय झालंय ते. आणि दुरून सुद्धा घरी गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्या झाडाशी मी कनेक्ट व्हायला सांगितलंय, संवाद सांगितले, ते पण लिहा आता आज अनुभवात जे कोणी शिबिर केले त्यांनी, की तुमचं चाललंय की नाही कनेक्शन अजून, पुढं काही झालंय, लिहित नाहीये तुम्ही. प्रश्न विचारला की फक्त लिहायचंय का? आणि जेव्हा तुम्ही लिहिता की नाही, हे मी तुम्हाला सांगते, लिहा, ग्रुपवर लिहा. आता व्हॉट्सअप ग्रुप काय आहे? हे गंगाजळ आहे ना ब्रह्मांडातलं, संपूर्ण नेटवर्कचं, क्लाउडचं. जगामधला जो क्लाउडचा डाटा आहे तो सगळ्या आपल्या फिंगर टिपमध्ये आहे. एका फिंगर टिपवर आपल्याला सगळं कळतं. मग हे जे तुम्हाला मी जेव्हा ग्रुपवर सोडायला सांगते त्याचंही रहस्य तेच आहे. हे जे वेळेला तुम्ही ग्रुपवर सोडता गंगाजळात नेटवर्कच्या, तुम्हाला माहितीये का हे सगळं कुठंतरी स्टोर्ड असतं. म्हटलं तर कम्युनिकेशन सगळे बघू शकतात. तर हे सगळं आपलं कम्युनिकेशन तुम्ही कुठल्याही दहा वर्षापूर्वी जरी लिहिलेला आहे मेसेज, तो सुद्धा या गंगाजळात सोडलेला आहे, ब्रह्मांडात सोडलेला आहे. आणि हे सगळं कोणी कम्युनिकेशन म्हटलं तर सगळं वाचू शकतं, असतं त्यांच्याजवळ. जर अं, हेरे हेरेगिरी करणाऱ्या लोकांना सांगितलं टॅप कर बाबा, तर दोन लोकांचं सगळं कम्युनिकेशन तारखांसकट कितीही वर्षाचं येऊ शकतं. तुम्हाला वाटतं तुम्ही डिलीट करता, डिलीट मेसेंजर लावता, तुमच्या मोबाईलमधनं फक्त डिलीट होतं, गंगाजळात नाही होत. तर हे जे तुम्हाला अनुभव लिहायला सांगते मी, तेच कारण आहे त्याचं. ज्या वेळेला तुम्ही या ब्रह्मांडाच्या निसर्गाच्या ह्याच्यात सोडता त्यावेळेला त्याला व्हायब्रेशन जास्तीत जास्त यायला लागतात. कुठंतरी स्टॅम्प मारत जाताय तुमच्या प्रगतीचे तुम्ही ब्रह्मांडात, आणि हेच तुम्हाला वरती खेचतात. हे खूप वेळा सांगून झालं. तुम्ही जर त्या ऊर्जेला दिलं तर ती ऊर्जा अजून तुमच्या जवळ येते. आणि म्हणूनच जे काही आता संकल्पाचं काल सांगितलं होतं, अ, शिवसरोदय ग्रुपवर कोणाचे किती संकल्प पूर्ण झाले, किती लोकांनी लिहिलेलं आहे त्याच्यात. मग तुम्ही संकल्प पूर्ण झालेत निसर्गाला जर सोडलं तर अजून ऊर्जा येणार आहे ना. मोठी मोठ्या गोष्टी होतात आणि मग परत म्हणता होऊ देत पूर्ण, होऊ देत पूर्ण. असं नाहीये, ती शिडी आहे, शिडी आहे. हळू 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 तुम्ही थोडं पुढे गेले सांगितलं तर अजून पुढे जाणार आहे, थोडं पुढे गेले सांगितलं तर अजून पुढे नाही तर जाणार नाही. हे लिहून ठेवा. त्याला उशीर होणार, पुढच्या स्टेपला चढायला उशीर होणार.
हे जर तुम्हाला समजलं ऊर्जेचे खेळ कसे आहेत, आपण ऊर्जा कशा वाढवतो आपल्या, आपण अजून हायर ऊर्जा कशी घेतो, हे जर रहस्य कळलं तर तुम्ही माझ्या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे कराल आणि अनुभव घ्याल काय होतंय. कारण या गोष्टी सगळ्या मी वीस वर्षापासून करत आली. मी अनुभव बघतीये की हिंदोळे घ्यायचे, झोके घ्यायचे, ह्या ऊर्जेनेच झोके घेता येतात. ज्याला झोका घेतो त्याला खूप हायर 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 आपल्याला अजून ऊर्जा मिळते, अजून झोका उंचवतो. ह्या सगळ्या गोष्टी सांगते आणि इतकं डिटेल प्रत्येक गोष्टीची चर्चा करणं शक्य आहे का? तर ह्या गोष्टी म्हणून अनुभवात सांगते मी तुम्हाला, लिहा लिहा लिहा. आता नियम ह्या आपल्या वृक्षाशी काय झालं, तुमच्या नक्षत्र वृक्षाशी संपर्क ठेवायला सांगितलं होतं, हे लिहिलेलं नाही कोणी ग्रुपवर. ज्या वेळेला तुम्ही ग्रुपवर सोडाल त्याच वेळेला स्पंदन निसर्गातली जास्त वाढणार आहे. त्या एका पिरॅमिड जवळच्या तुम्ही नक्षत्र वृक्षाशी कनेक्शन केलं, हे ज्या वेळेला तुम्ही ब्रह्मांड या जाळ्यात सोडाल, अजून दहा नक्षत्र झाडं तुमच्या त्या व्हायब्रेशनच्या खेळामध्ये येणार आहेत, अजून त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता झोपेचं सांगायचं याच्यावरनं सिक्स सेन्स सांगितलं, तर मॅडमनी बोलले ते पॉइंट कव्हर करून घेतले. तर याच्यामध्ये हे जे आहे झोपेचं, तर झोपेत झोप का येते आता आपल्याला? तर आता ही सगळी ऊर्जा मायाजाळ तोडण्याची आहे. जेवढं आपण संसारातनं बाहेर पडणार आहोत तेवढं आपलं मायाजाळ तुटणार आहे. जेवढं आपण मायाजाळ तोडू, जेवढं सांसारिक गोष्टी आपण करणार नाही, तेवढ्या ऊर्जा हायर हायर येणार आणि आपली ही प्रगती भरपूर प्रमाणात होणार, फास्ट होणार आहेत. म्हणून झोप जास्त येते, लक्षात घ्या, कारण सांसारिक गोष्टी करायच्याच नाही आहेत. आणि नुसती झोप येतेय म्हणजे मायाजाळापासून तोडतीये, म्हणजे या ऊर्जा आपल्यावर खूप कार्यरत व्हायला लागल्यात, लक्षात घ्या. आपल्याला आता सुटायचं आहे आणि त्यामुळे झोप जास्त घडवतोय तो, आपल्याला आयडल ठेवतोय. दुसरी गोष्ट, झोपेमध्ये नुसती झोप नाहीये ही, ही झोप वेगळी झोप आहे. या झोपेत आपण कुठं जातोय, काय करतोय हे तुम्हाला जाणवतंय. बऱ्याच जणांनी लिहिलंय स्वप्न होतात. आणि इथे ज्या वेळेला झोपेत स्वप्न असतात, रात्रीचे सुद्धा ज्या वेळेला आपण झोपतो स्वप्न पडतं, त्यावेळेला आपण दुसऱ्या डायमेन्शनवर काही करत असतो. आपण मल्टी डायमेन्शनल आहोत. आपण फक्त या पृथ्वीवर नाहीये, आपण अजून बऱ्याच प्लॅनेटवर आहोत. आणि हे जे मल्टी डायमेन्शनल अस्तित्व आहे आपलं, ते ऍक्टिव्हेट व्हायला लागले, कारण आपले आता सिक्स सेन्स जागृत व्हायला लागलेत ना. जेवढे आपले सिक्स सेन्स जागृत व्हायला लागलेत व्हिज्युअलायझेशन करून करून करून, तेवढं तेवढं आपल्या या क्षमता आपल्याला जाणीव व्हायला लागली, आपण दुसऱ्या प्लॅनेटवर काहीतरी करायला लागलोय, काहीतरी आपलं अस्तित्व जाणवतंय आणि हे सगळं होणार आहे.
मग हे जे स्वप्नांची दुनिया आहे ती दुसऱ्या प्लॅनेटवरची आहे, लक्षात घ्या. अजून आता आज प्रश्नांची उत्तरं देण्या देताना तुम्ही लिहायचे, तुम्हाला किती वेळा कधीतरी असं झालंय स्वप्नामध्ये की पडल्याची हे येते किंवा ध्यानात पण वाटतं एकदम आपण गचकतो, <clears throat> जसं आपण ट्रेनमध्ये झोपतो किंवा बसमध्ये झोपतो आणि एकदम आपल्याला हादरा बसतो की आपला तोल जातोय का काय असं वाटतं, एकदम झोपेतनं आपण हे होतो, पडतोय का काय असं वाटतं. तसं ध्यानातनं किती जणांना वाटतंय, कधी झालंय किंवा स्वप्नातनं झालंय? स्वप्नात सुद्धा असं वाटतंय का तुम्हाला पडतोय आपण? हा, तुम्ही जर झोप काढत असाल ध्यानामध्ये तर ते होणार आहे. ते तुम्ही चेक करा, झोपेने होतंय का ध्यानाने होतंय का स्वप्नांनी होतंय. तर ते <clears throat> honestly तुम्ही सांगायचं आहे, कारण बरेच जण झोपा काढतात ध्यानामध्ये, मला माहिती आहे. तुम्हाला वाटतं की खूप ध्यान छान लागलं आणि फार गा गूढ झालं आणि कुठं गेलता काही कळत नाही, ही झोप पण असते तुमची. पन्नास टक्के लोक त्याच्यात झोपलेले असतात. तर हे जे हादरे कोणाला बसतायत स्वप्नामध्ये म्हणा, झोपेमध्ये म्हणा, झोपेत सुद्धा बघा काही वेळेला एकदम असं पड पलंगाखाली पडतोय का काय असं वाटतंय. हे ज्यांना ज्यांना सुरू झालेलं आहे ना, तर त्यांना त्यांना <clears throat> मायाजाळ सुटण्याच्या जास्त प्रोसेसिंग सुरू झाल्यात. चला आता जायचंय तिकडं, म्हणून ते हलणं होतंय, हादरणं होतंय. तर खूप सुंदर गोष्टी होत आहेत, पण त्या ऑब्झर्व करायच्या आहेत आणि ग्रुपला सांगायच्या आहेत. जे काही वेगळं होत आहे ते ग्रुपला सांगायचं आहे आणि वाढवायचं आहे, ते ग्रो करायचं आहे. ग्रो नसेल करायचं तर स्वतःजवळ ठेवा, काही गरज नाही. ज्या वेळेला दुसऱ्यांना वाटेल त्याच वेळेला वाढणार आहे. पृथ्वीचा रहस्य, ऊर्जेचं रहस्य हे, जे द्याल तेच परत घ्याल. तुम्ही स्वतःजवळ ठेवलं तर काही परत तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जेवढ्या जणांना ते तुमचे अनुभव वाटणार तेच अनुभव तुम्ही जास्त घेणार आहात. तर चला सुरू करूयात आपण ध्यान.
chakradhyan. या चक्राला कंठचक्र असेही म्हणतात आणि याचं स्थान आहे आपल्या कंठात, म्हणजे घशामध्ये, गळ्याच्या दिशेने हे चक्र उघडते. आणि तिसऱ्या व पाचव्या मानेच्या मणक्यामध्ये हे स्थित असते.
हा मॅडम, <clears throat> तर हे सांगायचं जरा. मॅडमनी जे मानेचा उल्लेख केला ना, अमृता मॅडमनी सांगितलंय मानेवर काय केलेलं आहे, तर कोणाकोणाच्या माना जास्त दुखतायत ते सांगा. ते पण आज प्रश्न, आजचे प्रश्न लिहून घ्या बरं का, नाही तर कोणीतरी सेन्सिटिव्ह जे आहेत ना त्यांनी परत एकदा प्रश्न टाका. दोन चार प्रश्न विचारलेत. मान कोणाकोणाची जास्त दुखतीये, सगळं क्लिन्झिंग सुरू झालंय, लक्षात घ्या मानेच्या भागावर. आणि अजून काय काय मॅडमनी सांगितलंय ते पण सगळं. हा मॅडम, ते चित्र हलत नाहीये हो.
सुरुवातीला थोडा वेळ हेच आहे मॅडम, नंतर खाली.
हा नका घेऊ, पुढंच घ्या आणि मध्ये मध्ये पण पुढं न्या. काल मी बघितलं ना ओंकार ध्यानाचं किती मध्ये मध्ये पळवलं.
बर. हा, चालेल.
आणि प्रत्येकाने आज दहा मिनिटं स्वतःच ध्यान करायचे आणि मग झोपायचे.
या विशुद्धी चक्राचा रंग आहे निळा, कारण हे चक्र आकाश तत्वाचे कारक आहे.
अजून पुढे घेतलं तरी चालेल मॅडम.
कारण स्वच्छता, सजगता आणि अभिव्यक्ती. मानेतील मणके,
मॅडम पुढे घ्या अजून.
स्वरतंतू या चक्राचे गुण आहे यात
अजून घ्या पुढे. हा बस मुद्रा.
इतर चारी तत्वही संतुलित होण्यास मदत करतात. आकाश मुद्रेला शून्य मुद्रा असेही म्हटले जाते. ही मुद्रा रोज केली तर शरीर शुद्ध होण्यास मदत मिळते आणि ब्लड प्रेशरही नियंत्रित राहण्यासाठी उपयोग होतो. आपला संवादही या मुद्रेच्या मदतीने सुधारतो. चला आता आपल्याला उडान मुद्रा करायची आहे, कारण उडान हे जर तत्व आपण बघितलं.